नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवतोय कुरकुरीत अशी मसाला पुरी. तर सध्या परीक्षेचा सीझन चालू आहे. या सीझनमध्ये मुलांना अभ्यास करता करता किंवा संध्याकाळच्या चहासोबत टाइमपास म्हणून घरातलंच काहीतरी खाण्यासाठी अशी ही पुरी मस्त आहे. खूप छान कुरकुरीत बनते, खूप मस्त घरच्या साहित्यातच ही तयार होते. एकदम सिंपलमध्ये आपण हिला बनवू शकतो, जास्त टेन्शन घ्यायची पण गरज नाही. तर पहा, अशा पद्धतीने खूप छान दिसायला पण छान दिसते आणि खायला पण तेवढीच मस्त लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं एक वाटी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून धुवून आणि मला जेवढं शक्य झालं तेवढं मी हिला बारीक चिरून घेतलेलं आहे. मेथी खूप छान बारीक चिरून घ्यायची. त्यासोबतच अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यासोबतच छोटासा मसाला पाहिजे, तर त्यासाठी मी इथं 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि या तीन वस्तू ज्या आहेत, जिरं, लसूण आणि कोथिंबीर, हे आपल्याला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण पीठ मळायला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम इथं आपल्याला मेथी घ्यायची आहे ताटामध्ये. त्यामध्ये आपण जे 3 पीठं घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहेत आणि यासोबतच आपण मिक्सरमध्ये जे वाटलं होतं जिरं, लसूण आणि कोथिंबीर तेही घालायचं आहे. यासोबतच यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यासोबतच लाल तिखट, तुम्ही किती तिखट खाताय किंवा तुमची मुलं किती तिखट खातायत यानुसार तुम्ही यामध्ये लाल तिखटाचा वापर करा. त्यासोबतच मी इथं 1.5 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ जरूर घाला, तिळांनी पुरीची टेस्ट पण छान लागते आणि दिसायला पण छान दिसते. यासोबतच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि जरासं 1 चमचा किंवा 2 चमचा यामध्ये मी साधंच तेल घेतलेलं आहे, तेल गरम केलेलं नाही. तर तेल घालायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं साधं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालत घालत हे पीठ आपल्याला मस्त घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ मळायचं नाही, चपातीला मळतो त्यापेक्षाही आपण घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण पाण्याचा अंश यामध्ये आपल्याला कमी ठेवायचा आहे, कारण मेथी टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हे पीठ जे आहे ते व्यवस्थित छान मळून घेतलेलं आहे. हलकंसं याला असं हाताने प्रेस करत करत छान मऊ करायचं आहे आणि मऊ करून हे पीठ आपल्याला एक 10 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर पीठ छान हाताने असं घट्ट मळायचं आणि मऊ करायचं. घट्ट असल्यामुळे ते कडक असतं म्हणून हलकंसं मऊ करून घ्यायचं आणि हे जरा मुरायला ठेवून द्यायचं.
तर 10 मिनिटांनंतर या पिठाला आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि तेलाचा हात लावून हे पीठ आणखीन एक वेळेला हलकंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ जे आहे ते सर्व एकत्रित मिक्स होतं आणि जे कडक असतं पीठ ते आपल्याला आपण मुरायला ठेवलं होतं त्यामुळे हलकं सॉफ्ट होतं. तर या पिठाचे आपल्याला आपण चपाती जशी करतो एवढ्या साईजमध्ये याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही केवढी चपाती लाटू शकता या पिठाची त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवून घ्या किंवा छोटे छोटे याचे बाउल बनवून बॉल्स बनवून तुम्ही छोटी छोटी याची पुरी पण बनवू शकता, पण तसं खूप वेळ लागतो म्हणून अशा पद्धतीने मी आज याची पुरी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीचे आपल्याला चपातीला जेवढा आपल्याला उंडा लागतो तशा पद्धतीचे असे गोळे आपल्याला हातावरती मऊ करून घ्यायचे आहेत. एक वेळेलाच बनवून ठेवा, म्हणजे पीठ कमी जास्त पडलं तर आपण दुसऱ्या गोळ्यामध्ये मिक्स करू शकतो. आणि हाताने हे हलके हलके असे गोल करून याला असं चपटा आकार द्यायचा आहे, कारण ते आपल्याला लाटायला सोपे जावेत यासाठी. तर आपले सर्व गोळे बनवून इथे असे तयार आहेत. तर आता आपण चपाती लाटायला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम पिठातील एक गोळा घ्यायचा आहे, तो आपल्याला जो कोरडं पीठ घेतलंय मी ते गव्हाचं पीठ आहे, ते कोरड्या पिठामध्ये त्याला असं सर्व बाजूने गुळवून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपण जेवढी याची पातळ चपाती लाटू शकतो तेवढी आपण पातळ लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपली पुरी जी आहे ती छान मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली पाहिजे. तर मेथी असते यामुळे पीठ जे असतं ते पोळपाटाला चिटकतं, म्हणून सुक्या पिठाचा वापर करायचा आहे आणि जेवढा आपण पातळ लाटू शकतो तेवढा आपण पातळ लाटण्याचा याला प्रयत्न करायचा आहे. तर मला जसं लाटता आलं पातळ तसं मी इथं छान चपातीप्रमाणे लाटून घेतले आणि हे एक झाकण आहे माझ्याकडे, त्या झाकणाने मी याच्या अशा सर्व व्यवस्थित पुऱ्या याच्या कट करून घ्यायच्यात आपल्याला. तुमच्याकडे कुठलंही डब्याचं कशाचंही झाकण असेल त्याने तुम्ही हे पुरी अशी कट करू शकता. एक लक्षात ठेवायचं आहे, साईज कधी पण लहानच ठेवायची पुरीची, कारण ती एक उचलून आपल्याला अशी खाताना चांगली वाटली पाहिजे. यासाठी जेवढा आपण छोट्या साईजमध्ये पुरी करू शकू तेवढी आपल्याला छोटी साईज याची कट करून घ्यायची आहे. तर माझ्याकडे हे झाकण आहे, या साईजनी मी ते हे कट केलेलं आहे. तर सर्व पुऱ्या आपल्याला अशाच पद्धतीने कट करायच्यात आणि मेथी आहे त्यामुळे थोडीसं हे चिटकू शकतं अशा पद्धतीने. तर हे आपल्याला व्यवस्थित असं सोडवून घ्यायचं आहे पीठ याचं बाजूला असतं ते, आणि बाजूला असलेलं पीठ काढून घेऊन आपल्याला अशाच पद्धतीने या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 15-20 मिनिट या पुऱ्या ताटामध्ये ठेवून फॅन खाली ठेवू शकता. तसं केल्यावर पण पुरी जी आहे ती छान कडक होण्यासाठी मदत होते, म्हणजे कुरकुरीत होते, त्याच्यातला पाणी जे असतं ते कमी होतं, त्यामुळे तळायला पण ती सोपी जाते. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून आणि बनवून घेते. तर आता आपण पुरी जी आहे ती तळायला घेऊयात. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचे. यामध्ये आमचा एक घाणा अगोदरच तळून झालेला होता, तो घरच्या लोकांनी फस्त करून पण टाकला, कारण आमच्या इथे असंच असतं, कुठलीही रेसिपी शूट करायची असली की सर्वप्रथम अगोदर घरातल्यांसाठी बनवून द्यावं लागतं, तेव्हा मला निवांत वेळ मिळतो मग बाकी माझं काम करायला. तर एक घाणा मी पहिलं यामध्ये तळून घेतला होता. आता बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला सर्व गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम ठेवायचे. तेलाचं टेम्परेचर पण आपल्याला मीडियमच असलं पाहिजे, कारण आपल्याला पुरी जी आहे ती खुसखुशीत झाली पाहिजे, नरम नाही पडली पाहिजे ती पुरी. म्हणून तळताना कधी पण लक्ष द्यायचं आहे आणि थोडा वेळ लागू द्यायचा आहे आणि आरामात या पुरीला जे आहे ते व्यवस्थित आपल्याला असं फ्राय करून घ्यायचं आहे. तळताना तुम्हाला कदाचित थोडा जास्त वेळ लागू शकतो, तर तळताना संयम ठेवायचा आहे कधी पण. आणि ही पुरी जी आहे ती छान अशी मस्त क्रिस्पी तळून घ्यायची आहे. थोड्या थोड्या वेळाला याला असं अलटीपलटी करत राहायचं आहे, कारण सर्व बाजूंनी ही पुरी जी आहे ती छान तळली पाहिजे. मेथी असल्यामुळे पाणी थोडंसं राहू शकतं, म्हणून आपल्याला तळताना काळजी घ्यायची आहे. मेथी जरूर टाका, खूप छान टेस्ट येते मेथीने, त्यामुळे मी पण इथे मेथी टाकलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ज्या बाकीच्या पुऱ्या आहेत त्या पण सेम प्रोसेसनी तळून घ्यायच्या आहेत. तेल कधी पण मीडियमच ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरच या पुऱ्या आपल्याला मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर माझा हा दुसरा घाणा आहे तळायला चालू, तर हा पण आपल्याला सेम पहिल्या प्रकारेच तळून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पुऱ्या ज्या आहेत तर आपण एकीकडे तळू पण शकतो आणि एकीकडे लाटून आपण पुरी कट पण करू शकतो, कारण याला तळायला वेळ लागतो, त्यामुळे दुसऱ्या साईडला आपली तोपर्यंत लाटून कट करून पण होऊ शकते. अशा पद्धतीने आपलं काम पण पटकन होऊ शकतं. तर सर्व पुऱ्या आपल्या अशा पद्धतीनेच मी इथे तळून घेतलेल्या आहेत. तर मुलांना आणि घरातील सर्व माणसांनाच या खूप आवडणार आहेत, अशीच याची टेस्ट खूप मस्त येते. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या तळून तयार आहेत. मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशा आपल्या ही मेथीची मसाला पुरी म्हणू शकतो आपण याला. मेथीने फ्लेवर दिलाय फक्त एक, आणि मस्त अशी आपली ही पुरी जी आहे ती तळून तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्यासोबत जोडलेलं राहा. यासोबतच या पुरीसोबतच आमच्यात आज चुरमुऱ्याचा आणि मकाच्या पोह्याचा मिक्स चिवडा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीचे स्नॅक्स आमच्या घरामध्ये रोज पाहिजेतच काहीतरी खायला, त्यासाठी हमेशा असं बनवून ठेवावं लागतं. चिवड्याचा व्हिडिओ आपण अगोदरच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी शेवटीला देईन. तर आजच्यासाठी thank you.